छत्रपती संभाजी महाराज 2 वर्षाचे होते तेव्हा त्यांच्या आईसाहेब म्हणजे सईबाई त्यांना सोडून देवाघरी निघून गेल्या. अहो, या पृथ्वीतलावरचं अमृत म्हणजे आईचं दूध. ते दूध पिऊन मूल लहानाचं मोठं होतं, दष्टपुष्ट होतं. त्याच आईच्या दुधाला संभाजी महाराज वंचित झाले. म्हणून जिजाऊ मासाहेब आज ही तुमच्या आमच्या पाठीशी विचाराच्या रूपाने पाठीमागं उभ्या खंबीरपणे आहेत. ती साक्षात जगदंबा आपल्या स्वराज्याच्या धाकल्या धान्याच्या पाठीमागं उभी राहिली, संभाजी महाराजांच्या पाठीमागं उभी राहिली आणि दुधाची व्यवस्था निर्माण करू लागली. तसं जिजाऊ मासाहेबांनी राजगडाच्या पायथ्याला सांगावा धाडला. सांगावा धाडता जिजाऊ मासाहेबांचा सांगावा येतात धाराऊ नावाची एक स्त्री गडावरती आली. दोन्ही मुलांना आपल्या गडावरती रायाच्या अंतोजीला घेऊन गडावरती आली. मासाहेबांना मुजरा केला आणि मासाहेबांनी सांगितलं, धाराऊ, छत्रपती संभाजी महाराजांच्या आईसाहेब म्हणजे सईबाई गेल्या, पोराच्या दुधाची व्यवस्था निर्माण झाली, आता काय करायचं? तसंच धाराऊ पटकन उठली, दोन्ही पोरं खाली ठेवली आणि म्हणाली, धाराऊ, जिजाऊ मासाहेब ह्या मी स्वराज्याच्या धन्याला मी दूध पाजते, मी दष्ट पुष्ट करते. अहो, स्वराज्याच्या धन्याला पोचण्यासाठी धाराऊन आपले दूध पाजायला तयार झाली. अहो, आपण प्रवासात जातो, प्रवासात जाता जाता आपल्याकडे लहान मोठंच बाळ असतं. त्या बाळाला जर आपल्या कुठल्या महिलेने घेतलं तर आपल्याला वाटतं कधी माझी ती त्या बाळाला ती महिला, आपल्याला वाटतं कुठं महामंत्र फुकत्या काय, दृष्ट लागत माझ्या पोराला, कधी बाळाला तिच्या असं होतं. पण विचार करा, छत्रपती श्री संभाजी महाराजांची धाराऊ दिवसातून 4 वेळा दूध पाजत होती. सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि संध्याकाळ दोन्ही स्तनातलं धाराऊ छत्रपती श्री संभाजी महाराजांनी पोचण्यासाठी 4 वेळा दूध पाजत होती. पण ती माऊली एवढी उदार मनाची होती, श्री संभाजी महाराजांनी आणि दोन्ही लेकरांनी म्हणजे 3 पोरांनी धाराऊ दिवसातून 6 वेळा दूध पाजत असेल तर आज आमच्या आया बहिणीच्या स्तनपानातलं दूध गेलं कुठं?